नमस्कार, आपण पाहत आहात Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष आणि विश्वासार्ह पत्रकारितेचा आवाज. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या घडामोडी, बातम्या आणि जनतेच्या भावना थेट तुमच्या समोर.
रहिमतपूर पोलीस ठाण्याच्या सायबर विभागाची कौतुकास्पद कारवाई. रहिमतपूर येथील मयूर शेडगे या युवकाची टेलिग्राम चॅनलवरून एकूण तेहतीस हजार पाचशे रुपयांची सायबर फसवणूक झाली होती. तक्रारदार मयूर मोहन शेडगे, वय तीस, राहणार रहिमतपूर, तालुका कोरेगाव यांना दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एका अज्ञात इसमाने टेलिग्राम चॅनलद्वारे संपर्क साधला होता. ऑनलाईन जॉब देतो असे सांगून प्रारंभी काही टास्कसाठी रक्कम मागितली. शेडगे यांनी दिलेल्या टास्कनुसार लाईक व शेअर केल्यावर त्यांना मूळ रक्कम व त्यावरील परतावा मिळाल्यामुळे त्यांनी विश्वास ठेवला. त्यानंतर त्या अज्ञात व्यक्तीने आणखी काही टास्क देत एकूण तेहतीस हजार पाचशे रुपयांची रक्कम उकळली. मात्र टास्क पूर्ण करूनही रक्कम परत न मिळाल्याने शेडगे यांना फसवणुकीची जाणीव झाली. त्यांनी तत्काळ सायबर हेल्पलाईनवर संपर्क साधून दोन तक्रारी नोंदवल्या. सायबर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संबंधित बँक खाती गोठवली आणि न्यायालयाच्या आदेशानंतर संपूर्ण रक्कम तक्रारदाराच्या खात्यात परत केली. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी सचिन कांडगे व सायबर पथकातील दीपक देशमुख यांनी केली. रहिमतपूर पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की कोणत्याही अनोळखी लिंक, फाईल्स किंवा व्हिडिओ कॉलवर विश्वास ठेवू नका. सायबर फसवणूक झालीच तर तात्काळ एकोणीसशे तीस या हेल्पलाईनवर किंवा पोलीस ठाण्यात संपर्क साधा.
Royal Maharashtra News, सत्य, निर्भीड, निष्पक्ष, विश्वास आणि भविष्य. आपल्याला आमच्या बातम्या आवडल्या असतील तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, नवीन व्हिडिओ अपडेटसाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. Royal Maharashtra News, तुमचा आवाज, तुमची बातमी.